सांगली येथील कृष्णा नदी वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह सापडला. कोल्हापूर जिल्ह्यातील शिर्डी येथे नदीपात्रात मृतदेह आढळला. सांगली येथील कृष्णा नदीवरील बंधाऱ्यावर सांगलीवाडीकडील बाजूला सेल्फी घेत असताना तोल गेल्याने 3 दिवसापूर्वी मोईन मोमीन, वय 24, हनुमान नगर हा तरुण वाहून गेला होता. त्याच्या शोधासाठी आज सकाळी पुन्हा शोध मोहीम राबविण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातील शिर्डी येथील नदीपात्रात त्याचा मृतदेह आढळून आला आहे. तब्बल 48 तासांचे रेस्क्यू ऑपरेशन करून मृतदेह हाती लागले आहे. मोईन हा बॉक्सिंगचा प्रशिक्षक होता. सांगलीतील एका मुलीसोबत 3 दिवसापूर्वी कृष्णा नदीकाठावर तो आला होता. सांगलीवाडीच्या बाजूने तो चालत नदीवरील बंधाऱ्यावर आला. तेथेच तो सेल्फी घेत असताना नदीच्या पात्रात पडला होता. याबाबत सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी special rescue force, Ayush helpline team बोटीने शोध घेतला असता मृतदेह आढळून आला नाही. काल सकाळी पुन्हा शोध मोहीम राबवण्यात आली. म्हैसाळ बंधारा, हरिपूर येथून पुन्हा बंधाऱ्याजवळ शोध घेण्यात आला. पाण्याचा प्रवाह वाढल्याने शोध मोहिमेत अडथळा निर्माण होत होता. आज सकाळी पुन्हा शोध मोहीम राबविण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातील शिर्डी येथील नदीपात्रात एक मृतदेह तरंगत असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. तातडीने पथक घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह पाण्याबाहेर काढला. त्यावेळी मृतदेह मोईन याचा असल्याचे स्पष्ट झाले आहे. 48 तासानंतर वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मिळून आला आहे. या मोहिमेत अमीर नदाफ, कैलास वडर, महेश गव्हाणे, योगेश आवटे, गणेश आवटी, मोहसिन शेख, योगेश मदने, सूरज शेख, रुद्र कारंडे, अविनाश पवार यांनी सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.